आंबेगाव तालुक्यातील pune नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्गाला अद्यापही मंजुरी मिळालेली नाही. फक्त प्राथमिक सर्वेक्षण सध्या सुरू आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना बोलावून लोणी येथे बाधित शेतकऱ्यांबरोबर सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी बैठक घेतली आहे. मोबदल्याबाबत शासनाचा प्रस्ताव शेतकऱ्यांना मान्य असेल तरच महामार्गाच्या स्थगितीवर पुनर्विचार करायला लावू, अशी ग्वाही देखील सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी यावेळी दिली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
बाहेरची जमीन घेतली तर आमच्या कामाला वापरता येत नाही. तुम्ही तुमच्याकडे ठेवा किंवा बाजूच्या शेतकऱ्याला तुम्ही देऊ शकता, तो तुमचा ऑप्शन आहे, पण ते संपादन करता येत नाही. आम्ही गव्हर्नमेंटपर्यंत ते रेफरन्सेस केले होते समृद्धीला असताना.
माझं एकच सजेशन असं आहे की आता रस्ता कुठून जाणार आहे, मोबदला किती मिळणार आहे, पद्धत कशी राहणार आहे, हे सगळं साहेबांनी आपल्याला इथं सांगितलेलं आहे. त्याची यादी मिळू शकते का?
संयुक्त मोजणी केल्याशिवाय ते नंतर होणार नाही. आपण आता फक्त गट नंबर मोजणी केली सर. सध्या आपण जे आहेत ना नोटिफिकेशन काढलेलं तुम्ही बघितलं असेल तर नोटिफिकेशनमध्ये फक्त गट नंबर आणि क्षेत्र नमूद केलेलं आहे. ते क्षेत्र नेमकं कुणाच्या मालकीचं आहे ते जोपर्यंत आपण संयुक्त मोजणी करत नाही तोपर्यंत ते निश्चित होणार नाही. गाव नकाशाच्यावर काढलेलं कॅल्क्युलेट केलेलं क्षेत्र असतं. प्रत्यक्ष जागेवर आपण जेव्हा हे सगळे गुगल लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड घेऊन आपण अक्षांश रेखांश घेऊन जेव्हा आखणी जागेवर बसवू, डिमार्केट करू रस्ता आणि त्यानुसार कुणाचा किती बाधित होतो हे डिसाईड होईल, त्याच्यानुसार पुढची कारवाई होणार आहे. त्यामुळे त्याचा तपशील जो आहे तो संयुक्त मोजणी केल्यानंतर तुम्हाला कळेल. संयुक्त मोजणीमध्ये कुणाचं नाव आलेलं आहे, किती क्षेत्र बाधित होत आहे, तुमच्या जमिनीमध्ये नेमके काय काय घटक आहेत, विहीर, झाड, बोर, पाईपलाईन जे काय असेल तर ते हे सगळा तपशील आपण काढतो आणि त्याच्याप्रमाणे त्याची पुढची मूल्यांकनाची.
समस्या आहे त्याविषयी पण साहेबांनी ज्यावेळेस मिटिंग केली तर शेतकऱ्यांची असा संभ्रम आहे, शेतकरी असं सांगत होते की आम्हाला गुंठ्याला 7 लाख, 5 लाख, 6 लाख साहेबांसमोर सांगितले. तेव्हा हे रेडी रेकनर नेमका किती निघालं, समजा लोणी, धामणी किंवा पाबळ आहे यांचा रेडी रेकनर किती निघाल, बागायती क्षेत्रात किती निघाल, हे एकदा शेतकऱ्यांना समजलं पाहिजे. शेतकऱ्यांना समज अशी की 5 लाखाच्या पुढं गुंठ्याला.
बागडी गावचा रेडी रेकनर 4 लाख रुपये एकर त्या ठिकाणी निघतो आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे बागडी 12 महिने बागायती क्षेत्र त्या ठिकाणी आहे. मग तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला 40 लाख रुपये एकर प्रमाणे त्या ठिकाणी पैसे मिळतील, पण आजच आमच्या जमिनीची बागायती क्षेत्राची किंमत 50 ते 60 लाख रुपये एकर त्या ठिकाणी आहे. त्यामुळं संबंधित शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान होत आहे. म्हणून बागडी ग्रामस्थांनी आम्ही एक प्रांत साहेबांना त्या ठिकाणी या रस्त्याला विरोध आहे म्हणून त्या ठिकाणी ठराव आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि मंगरूळ पारगाव मंगरूळ शेजारी असणाऱ्या क्षेत्रामध्ये पण बागडी ग्रामस्थांची त्या ठिकाणी जमीन आहे, त्या ठिकाणी पण रेडी रेकनर 6 लाख रुपये एकरप्रमाणे आहे आणि तिथं पण 1.5 लाख रुपये गुंठ्याप्रमाणे आजच आम्ही त्या ठिकाणी व्यवहार करत आहे. पण शासकीय नियमाप्रमाणे कोणताही शेतकरी रेडी रेकनरच्या बाहेर जाऊन कोणत्याही व्यवहार करत नाही, त्यामुळे याच्यामधून शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही, एवढीच काळजी घ्या. त्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
ह्याच्यामध्ये तो.
Doctor Atul Sable, Zoom on News, Ambegaon.